ज्याची बायको स्वतः एका खूप मोठ्या कॉन्टेस्टची विनर आहे, तिच्यासोबत खरं तर मला दडपण यायला पाहिजे.
अरे आपण मी नाही ना कॉन्टेस्ट.
ब वरून कोण आहे?
बंडू.
कुठली? वा वा वा. मी आपली विचारच करते.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. कमळी या मालिकेच्या सेटवर दोन गोड अभिनेत्रींसोबत एक छान असा गेम खेळणार आहे. मला असं ताईंकडे बघून वाटतं की थोडंसं दडपण आलंय.
हो, म्हणजे काय एवढा डिफिकल्ट गेम.
अरे एक अ, ज्या- ज्याची बायको स्वतः एका खूप मोठ्या कॉन्टेस्टची विनर आहे, तिच्यासोबत खरं तर मला दडपण यायला पाहिजे.
अरे आपण मी नाही ना कॉन्टेस्ट, पण मी नाही ना ती कॉन्टेस्ट खेळलेली.
सो सुरू करूयात आपण. क,
कमल हसन,
अ,
अशोक सराफ,
न,
नागेश भोसले,
ड.
ड डिनो मोरिया,
वा, म्हणजे आता गेम जमतोय तिकडे ज्या पद्धतीने तिथे अडवलंय. श,
शाहरुख खान,
स.
सलमान खान.
आता तुम्ही तेच अजून फिरवू शकता. त.
तिचं आहे माझं आहे.
असं काही नाही, कोणी सांगायचं
तब्बू,
अच्छा, असं कोणीही सांगायचंय?
असतं पटकन.
तब्बू.
ओ, मला वाटलं it is chance by chance.
नाही. ब.
ब ब बंडू,
ब वरून कोण आहे?
बशीर खान.
असं आहे कोणी?
नाही. ब ए ब वरून ऍक्टर सांग.
बुलबुल, बुलबुल अशी आहे ना कोणतरी ऍक्ट्रेस? हे आपलं असंच बुलबुल Is she there?
I have no idea.
पण मी मी जिंकले.
Very good, खूप छान.
so सेकंड सेकंड राऊंड आहे अजून आपला. सो फर्स्ट राऊंड त्या जिंकल्यात.
आता हे उचलू.
हो, आता सेकंड राऊंड. व,
वहिदा रहमान, Laxmikant Berde.
ल.
Laxmikant Berde,
so पहिले okay.
Okay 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 okay.
न,
नूतन,
म.
मलिका अरोरा,
हो. सो आता हा गेम समजल्यावर जी टक्कर दिली आहे, आता थर्ड राऊंड.
वा सो
सो आता थर्ड राऊंड. ध,
धर्मेंद्र,
ख,
कुलभूषण खरबंदा,
हो, ग.
गीता दत्त.
कुठली? वा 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 वा
इथे बोलण्याचीच गरज लागली नाही.
वा वा. मी आपली विचारच करते. वा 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 वा.
So thank you so much, खूप मजा आली.
Thank you, thank you. आम्हाला पण खूप मज्जा आली आहे.
बघित आणि आमची मालिका कमळी पाहत राहा दररोज रात्री नऊ वाजता.
रोज रात्री नऊ वाजता झी मराठीवर.
Yes.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.